नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या शरीरातील ज्या काही वेदना आपल्याला नकळत त्रास देत असतात, कधी पाय दुखतात, कधी आपल्या पोटऱ्या दुखतात, तर कधी हातापायांमध्ये कळा येतात. काही वेळा तर कोणतंही कारण नसताना संपूर्ण शरीर थकल्यासारखं होतं. कधी चक्कर येतात, तर काहींना श्वास घेताना सुद्धा थकवा जाणवतो. आणि अनेकदा आपण या सगळ्याकडे लक्षच देत नाही, असं समजतो की हे आपल्या वाढत्या वयाची लक्षणं आहेत किंवा थोडं झोप घेतली की बरं वाटेल. पण खरी गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या शरीरात आयरन, कॅल्शियम आणि इतर खनिज घटकांच्या कमतरतेमुळे होत असतात. रक्ताची कमतरता, स्नायूंचा ताण आणि ऊर्जेचा अभाव हे सगळं शरीर हळूहळू आपल्याला सांगत असतं की त्याला काहीतरी पोषणाची गरज आहे, कुठल्या तरी विटामिन्सची गरज आहे. आता सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला कोणत्याही गोळ्या घ्याव्या लागणार नाहीत किंवा महागड्या सप्लिमेंट किंवा महागड्या उपचारांची सुद्धा गरज नाही. आपण अगदी साधा आणि नैसर्गिक असा घरगुती उपाय बघणार आहोत. आज मी तुम्हाला तीन अशा बियांबद्दल सांगणार आहे ज्या तुमच्या शरीराला आतून बळ देतात, शरीरात होणाऱ्या वेदना कमी करतात आणि तुम्हाला पुन्हा एकदा ऊर्जावान, आनंदी आणि स्फूर्तिले बनवतात. या बिया म्हणजे निसर्गाने दिलेलं एक अमूल्य वरदान आहे. त्यामुळे प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली गोष्ट म्हणजे अळीवच्या बिया. कन्नड भाषेत त्याला अलवी म्हणतात किंवा हिंदीत हेच बी हलीम म्हणून ओळखले जाते. आता ही छोटीशी बी तुमच्या शरीरासाठी किती महत्त्वाची आहे. लोह, कॅल्शियम आणि प्रथिनांचं भरपूर प्रमाण या बीमध्ये असतं. हे नियमित सेवन केल्याने शरीरातील रक्ताची कमतरता, हाडांमधील वेदना आणि थकवा या सर्वांपासून आपल्याला मोठा दिलासा मिळू शकतो. फक्त काही दिवसातच फरक जाणवतो. शरीर हलकं वाटतं, मन प्रसन्न राहतं आणि वेदनामुक्त झाल्यासारखं वाटतं. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा उपाय अगदी सुरक्षित, नैसर्गिक आणि कायमस्वरूपी आहे. अळीवचे बी तुम्हाला सहजपणे कोणत्याही मोठ्या सुपरमार्केटमध्ये मिळू शकते. काही वेळा स्थानिक किराणा दुकानात ती लगेच मिळत नाही, पण जर तुम्ही जुन्या मोठ्या किंवा पारंपरिक किराणा दुकानात गेलात तर तिथे ह्या बिया नक्की मिळतात. आणि नाहीच मिळाल्या तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ह्या ऑर्डर करू शकता.
बऱ्याच लोकांना अजूनही अळीवच्या बियांचं खरं महत्त्व माहीत नाही. अनेकांना वाटतं ही फक्त एक साधी बी आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की अळीव म्हणजे निसर्गाने दिलेला लोहाचा अमूल्य स्रोत आहे. फक्त एक मोठा चमचा अळीवच्या बियांमध्ये तब्बल बारा मिलीग्राम लोह असतं. हे प्रमाण आपल्या रोजच्या आहारात सहज मिळणं जवळजवळ अशक्य आहे. इतकंच नाही तर अळीवमध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर प्रमाणात असतं आणि हे व्हिटॅमिन सी आपल्या शरीरात लोहाचं योग्य शोषण होण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर फक्त गोळ्या न घेता अळीवची बी नियमित खाल्ली तरीसुद्धा शरीर त्या लोहाचं पूर्ण शोषण करू शकतं. आणि एक गोष्ट अजून लक्षात घ्या, आपल्या आजूबाजूच्या जवळपास नव्वद टक्के लोकांमध्ये स्नायूंना पेटके येणे, हातपाय आखडणे, चक्कर येणे किंवा थकवा जाणवणे या सर्व प्रकारच्या समस्या शरीरात खनिज आणि जीवनसत्वांची कमतरता असल्यामुळेच होतात. कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम ही खनिजे आपल्या स्नायूंच्या आणि हाडांच्या आरोग्यासाठी खूपच महत्त्वाचे असतात. जेव्हा या घटकांचं प्रमाण कमी होतं तेव्हा स्नायू कमकुवत होतात, शरीर आखडतं आणि वेदना वाढतात. अळीवच्या बियांमध्ये असलेलं व्हिटॅमिन सी आणि लोह या दोघांचं सुंदर मिश्रण आपल्या शरीरात या खनिजांचं योग्य शोषण करून घेण्यासाठी मदत करतं. त्यामुळे शरीरातील पोषण तंतोतंत शोषलं जातं आणि आपल्याला आतून ऊर्जा मिळते. वयानुसार आपल्या शरीराची अन्नातून पोषक घटक शोषून घेण्याची क्षमता कमी होत जाते. विशेषतः स्त्रियांमध्ये प्रसूतीनंतर किंवा मेनोपॉजनंतर ही कमतरता अधिक जाणवते. अशा वेळी अळीवचे बी म्हणजेच एक नैसर्गिक टॉनिक आहे, जे शरीराला पुन्हा जिवंत करतं. इतकंच नाही, अळीवच्या बियांमध्ये लोह आणि व्हिटॅमिन सी व्यतिरिक्त folate, fibre, calcium, potassium, vitamin E आणि व्हिटॅमिन के सुद्धा मुबलक प्रमाणात असतात. ही सर्व पोषक तत्व मिळून तुमच्या हाडांना, रक्ताला आणि त्वचेलाही नवसंजीवनी देतात. म्हणूनच जर तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर थकवा जाणवत असेल, पाय आखडलेले वाटत असतील किंवा शरीरात वेदना जाणवत असतील तर औषधं नाही, फक्त निसर्गाचा हा वरदान वापरून पहा. अळीवचं बी तुमचं शरीर आतून मजबूत करतं आणि तुम्हाला पुन्हा एक ताजेतवाने, ऊर्जावान आणि आनंदी दिवस देतो. या तीनही गोष्टी, अळीवची बी, सफेद तीळ आणि अळशी, जेव्हा आपल्या दैनंदिन आहारात एकत्र येतात तेव्हा त्या शरीरासाठी जणू एखादं शक्तीचं कवच तयार करतात. या बिया शरीरातील वेदना, थकवा आणि अशक्तपणा मुळापासून कमी करून शरीराला आतून बळकट बनवतात.
आता बघूया दुसरी गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे सफेद तीळ. थंडीमध्ये प्रत्येकाच्या घरात तिळगुळ बनतो, त्याचे आपण लाडू बनवतो, पण बऱ्याच लोकांना त्याचं खरं पोषण मूल्य माहीत नसतं. ही अगदी छोटीशी दिसणारी तीळ कॅल्शियमचा सर्वात मोठा नैसर्गिक स्रोत आहे. सफेद तिळामध्ये इतकं जास्त कॅल्शियम असतं की ते आपल्या हाडांना आणि सांध्यांना मजबूत करण्याचं काम करतात. वयानुसार हाडांमधील घनता कमी होते, सांधे आखडू लागतात, चालताना वेदना होतात. अशा वेळी तीळ शरीराला पुन्हा बळकट बनवतं. मॅग्नेशियम, लोह, कॉपर हे सुद्धा मुबलक प्रमाणात आढळतं. हे तीन घटक मिळून शरीरातील स्नायूंचा ताण, वेदना आणि कमजोरी कमी करण्यास मदत करतं. नियमितपणे तिळाचं सेवन केल्याने सांधेदुखी, हातपायातील थकवा आणि झोपताना होणाऱ्या वेदना हळूहळू नाहीशा होतात. तीळ हे केवळ एक बी नसून आपल्या हाडांसाठी एक नैसर्गिक औषध आहे. आता पाहूया आपण तिसरी गोष्ट, ती म्हणजे आळशीचे बी. त्यालाच आपण फ्लॅक्स सीड्स असं सुद्धा म्हणतो. आळशी म्हणजे भरपूर पोषक तत्व असलेला खजिना. यात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे आपले हाडं, स्नायू, डोळे, हृदय आणि त्वचेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आत्ताच्या धावपळीच्या दुनियेत आपल्याला आहारातून ओमेगा थ्री मिळवणं खूप कठीण झालंय, पण अळशी ही ती कमतरता अगदी सहज भरून काढते. याशिवाय अळशीच्या बियांमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॉपर आणि थायमिन हे महत्त्वाचे घटक असतात. आता थायमिन म्हणजे व्हिटॅमिन बोन. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की थायमिन नेमकं काय आहे, तर थायमिनलाच व्हिटॅमिन बोन असंही म्हटलं जातं, जे शरीरातील वेदना कमी करण्यास आणि हाडे मजबूत करण्यास मदत करत असतात. विशेषतः संधिवात, कंबरदुखी, सांधेदुखी यांसारख्या समस्या असलेल्या लोकांसाठी अळशी म्हणजे जणू काही वरदानच आहे. या बियांमुळे हाडं केवळ मजबूत होत नाही तर तर अस्थिमज्जासुद्धा निरोगी राहते. अस्थिमज्जा हीच आपल्या शरीरातील नवीन रक्तपेशी निर्माण करण्याचं केंद्र आहे. म्हणूनच अळशीचे बी शरीराला आतून पुनर्जीवित करत असते, थकवा नाहीसं करतं आणि पुन्हा शरीराला ऊर्जा देऊन त्याला बळकट करत असतं. अळीवचे बी आपल्याला लोह आणि जीवनसत्व म्हणजेच व्हिटॅमिन सी आपल्याला देत असतं. सफेद तीळमधून आपल्याला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात मिळतं. तसंच अळशी आपल्याला ओमेगा थ्री आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात देतं. हे तीनही घटक मिळून शरीराला पूर्णपणे वेदनामुक्त, मजबूत आणि आरोग्यपूर्ण बनवत असतात. फक्त काही दिवस नियमित सेवन केल्यास शरीर हलकं वाटतं, थकवा अगदी नाहीसा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसारखं आपल्याला वाटायला लागतं. आता ह्या तीनही बियांचे नेमके सेवन कसं करायचं?
एक चमचा अळशीचे बी, एक चमचा सफेद तीळ आणि एक चमचा अळीवचे बी हे तिन्ही एकत्र मिसळा. तुम्ही साधारणपणे वीस ते पंचवीस ग्राम या मिश्रणाचं प्रमाण घेऊ शकता. आता हे मिश्रण एका तव्यावर टाकून मंद आचेवर हलकं एक ते दोन मिनिटे भाजून घ्या. फक्त एवढं की त्यांचा ओलसरपणा कमी झाला पाहिजे. हलकासा सुगंध येऊ लागला की त्यानंतर ते तव्यावरून काढून त्याला पूर्णपणे थंड करून घ्या. मग त्याला मिक्सरमधून बारीक त्याची पावडर करून घ्या. आता पुढचा प्रश्न येतो की ही पावडर कशी घ्यायची? ते तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार ठरतं. जर तुमची पित्त प्रकृती असेल तर शरीरात उष्णता जास्त असते. गरम पदार्थ खाल्ल्यावर ॲसिडिटी होते, उलट्या होतात, तोंडात पाणी येतं, चेहऱ्यावर मुरूम येतात. तर ही पावडर तुम्ही ताक, तूप किंवा दुधासोबत घेऊ शकता. तुम्हाला वाटल्यास ते खडी साखरसोबत सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे सगळे पदार्थ पित्त शांत करणारे आहेत, त्यामुळे शरीरात उष्णता वाढणार नाही. जर तुमची कफ प्रकृती असेल तर ते मिश्रण मध किंवा गुळासोबत घेणं उत्तम. आणि जर तुमची वात प्रकृती असेल तर तुम्ही हे मिश्रण दूध, गूळ किंवा मध यापैकी कोणत्याही गोष्टीसोबत घेऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हे कोमट पाण्यासोबत सुद्धा घेऊ शकता. जर का तुम्ही सकाळी तुमच्या घरात चपात्या बनवत असाल तर पीठ मळताना या पावडरचा एक चमचा त्यात वापर करू शकता. मग त्या चपात्या संपूर्ण कुटुंबाला द्या. ही सवय लावली तर घरातला कोणालाही कधीही कॅल्शियम, लोह किंवा मॅग्नेशियमची कमतरता होणार नाही. हातापायांचे दुखणे, सांधेदुखी, पायांच्या पोटऱ्यांमध्ये कळा येणं, शरीराला थकवा जाणवणं हे सगळं हळूहळू दूर व्हायला लागेल. तुम्हाला वाटत असेल तर ही पावडर कोणत्याही सूपमध्ये, स्मूदीमध्ये किंवा ज्यूसमध्ये टाकूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, ही बियांची पावडर सकाळी घेणं सर्वात उत्तम आहे, कारण सकाळी खाल्लेल्या गोष्टी शरीराला चांगल्या प्रकारे शोषल्या जातात. आणि एक सवय बदललीच पाहिजे, रिकाम्या पोटी चहा पिण्याची. त्याऐवजी सकाळी उठल्यावर दोन ते तीन ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे पोट साफ होतं आणि रात्री साचलेले विषारी घटक बाहेर पडतात आणि आपलं शरीर डिटॉक्स होतं. थंडीच्या दिवसात ही पावडर दिवसातून दोन वेळा घेतली तरीही चालतं, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. उन्हाळ्यात मात्र दिवसातून एकदाच घ्यावी. दररोज हे घेतल्याने तुमचं शरीर वेदनामुक्त आणि ऊर्जावान होतं. हातापायांच्या वेदना, चक्कर येणं, रक्ताची कमतरता हे सर्व हळूहळू नाहीसं होतं. शरीरात नवीन ताकद, आत्मविश्वास आणि ताजेपणा येतो. याशिवाय जर तुमचं वजन जास्त असेल, चरबी किंवा लठ्ठपणा असेल तर ही पावडर तोही कमी करण्यास मदत करतं. आता मधुमेह म्हणजेच डायबिटीज, रक्तदाब, थायरॉइड, युरिन इन्फेक्शन, संधिवात, उच्च कोलेस्ट्रॉल किंवा हृदयविकार असलेले लोकसुद्धा हे सुरक्षितपणे घेऊ शकतात.
गर्भधारणेनंतर वजन कमी करण्यासाठी आणि स्तनपान करणाऱ्या मातांसाठी तर हे वरदान आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, पुरेसं पाणी प्या, हलका व्यायाम आणि योगा करा आणि ह्या नैसर्गिक उपायांचं नियमित पालन करा. यामुळे तुम्ही स्वतःला केवळ निरोगीच नाही तर पुन्हा स्वतःला तुम्ही तरुण, उत्साही आणि अगदी ताजेतवाने अनुभवाल. प्रेक्षक मित्रांनो, विश्वास आहे की आजची माहिती, आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या शहरातून आमचा हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला हे आम्हाला कळेल जेव्हा तुम्ही कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहाल. चला तर प्रेक्षक मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.